कृषी प्रधान देश, आपला भारत देश हा कृषी प्रधान देश आहे. म्हणजे इथल्या सर्व अर्थव्यवस्थेवरती प्रधान आहे कृषी, म्हणजे डॉमिनन्सी आहे ती शेतीची. परंतु मित्रांनो, मागील काही दिवसामध्ये भारतातील तसेच महाराष्ट्रातील शेतकरी अडचणीत आहे का, किंवा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची जी काही प्रमुख मागणी आहे, जी आम्ही म्हणजे शेतकऱ्यांनी मागितली नव्हती, या राजकारण्यांनीच निवडणुकीच्या पूर्वी आम्ही असं करू हे गाजर दाखवलं होतं. मित्रांनो, निवडणूक संपली, कार्यक्रम संपला आणि यांच्या मागण्या देखील धूळ खात पडल्या. परंतु शेतकरी विसरला नाही. ज्या गोष्टी किंवा ज्या गोष्टीवरती तुम्ही निवडून आलात त्याच्यावरती सरकारला ठाम राहावं लागेल. पूर्ण महाराष्ट्रामध्ये असे खूप 3-4 चेहरे आहेत जे शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी लढत आहेत किंवा एक प्रामाणिक शेतकऱ्यांची बाजू मांडत आहेत. त्यापैकी एक म्हणजेच bacchu कडू. मित्रांनो, जवळपास मागील 2-3 महिन्यापासून त्यांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, कर्जमाफी सध्याच्या सरकारने दिलीच पाहिजे यावरती ठाम त्यांचं मत आहे किंवा त्यांचं आंदोलन चालू आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय की शेतकरी खरंच अडचणीत आहे का, किंवा त्याला खरंच कर्जमाफीची गरज आहे का, किंवा कर्जमाफीसाठी सरकारकडे पैसा नाही का, किंवा सरकार कर्जमाफी का करत नाही? तसं पाहिलं तर एक अतिशय महत्वाची गोष्ट आहे ती सामान्य माणसाने लक्षात घेतली पाहिजे. सरकार एखादी योजना, एखादी कर्जमाफी असेल किंवा काही सरकारी योजना असेल, ही कधी जाहीर करतो किंवा त्याची एक अचूक वेळ कुठली असते. लक्षात ठेवा, सरकारची कर्जमाफी अगदीच न मागता झाली असती जर येणाऱ्या काही दिवसामध्ये निवडणुका असत्या तर. सध्या सरकारचं शिजलं आहे आणि ते खात आहे, शिजलं आता ते खायला बसले आहेत, परंतु जे काही त्यांनी आश्वासन दिलं होतं ते आश्वासन सध्या बाकी आहे. मित्रांनो, जवळपास मागील 70-75 वर्ष आपल्याला कळतंय तेव्हापासून तरी महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचं पर्जन्यमान कधीच नव्हतं की यावर्षी सरासरी 15 मे पासून टिल डेट म्हणजे नोव्हेंबर पर्यंत पाऊस पडत आहे आणि या पावसाने पूर्ण महाराष्ट्रामध्ये अक्षरशः राख रांगोळी केलेली आहे. शेतकऱ्यांची पिकेही पिकांचं जबरदस्त नुकसान झालं आहे. बऱ्याच जणांना असं वाटेल की पाऊस चांगला झाला आहे त्याच्यामुळे शेतकऱ्याचं उत्पन्न आलं असेल, शेतकऱ्यांना चांगला पैसा भेटला असेल, परंतु ही एक वेगळी बाजू आहे. शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून तुम्ही जर विचार केला तर जेवढं उत्पन्न सरासरी उत्पन्न निघायला पाहिजे होतं ते उत्पन्न निघालेलं नाही. म्हणजे एकरी जर सोयाबीनचा विचार केला तर ते 10 क्विंटल अशा पद्धतीचं सोयाबीन हे एकरी निघत असतं ॲव्हरेजमध्ये, परंतु यावर्षी सुरुवातीपासूनच पाऊस असल्यामुळे सोयाबीनच्या पिकाला फटका बसला आहे.
निश्चितच पाऊस जास्त असल्यामुळे प्रकाश पिकांना भेटला नाही, त्यामुळे पिकांमध्ये वाढ झालेली नाही आणि सरासरी उत्पन्न घटलेलं आहे. त्याचबरोबर सोयाबीन आल्याच्या नंतर काढणीच्या वेळी देखील हाच प्रश्न, हाच पावसाचा प्रश्न निर्माण झाला. तिथे देखील शेतकऱ्यांना पिकाचं नुकसान सहन करावं लागलं आहे. मित्रांनो, एक काळ होऊन गेला छत्रपती शिवाजी महाराजांचा, ज्यामध्ये शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाला देखील हात नाही लागला पाहिजे किंवा त्यांचं नुकसान नाही झालं पाहिजे, अशा प्रकारचं शासन किंवा अशा प्रकारची व्यवस्था महाराजांनी चालवली. सध्याचं सरकार हे महाराजांच्या नावावरती फक्त राजकारण करत आहे, परंतु त्यांची कृती यामध्ये दिसून येत नाही. शेतकऱ्यांना सध्या कर्जमाफीची गरज आहे, कारण की शेतकरी अडचणीत आहे. अडचणीत शेतकरी आहे तो पाऊस जास्त झाल्यामुळे. मित्रांनो, नोव्हेंबर महिना चालू होत आहे, रब्बीची पेर व्हायला पाहिजे, परंतु या अवकाळी पावसामुळे किंवा पाऊस आणखीन थांबला नाही यामुळे रब्बीच्या पेरणीत देखील प्रॉब्लेम निर्माण होत आहे. म्हणजेच येणारं देखील उत्पन्न हे शेतकऱ्यांच्या पदरात पडतंय का नाही हा प्रश्न उत्पन्न झाला आहे. खरीपाचं पीक तरी पूर्णपणे शेतकऱ्यां पूर्णपणे हातातून गेलंच आहे. जेवढा शेतकऱ्यांचा खर्च झाला आहे त्या बदल्यामध्ये तेवढं उत्पन्न भेटलेलं नाही. परंतु या सरकारची कानठळी कोण उघडणार? सामान्य जनता, शेतकरी चहूबाजूने आवाज उठवला पाहिजे आणि हीच खरी गरज आहे की जिथं शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली पाहिजे. मी आत्ताच सांगितल्याप्रमाणे सरकार सध्या कर्जमाफी करत नाही किंवा तशा मूडमध्ये नाहीये, कारण सरकारला त्याचा कुठलाच फायदा नाही, कुठलीच सध्या निवडणूक नाहीये, म्हणून सरकार कदाचित कर्जमाफीसाठी मागे पुढे पाहत असेल. शेतकऱ्यांच्या ज्यावेळेस शेतकऱ्यांचा प्रश्न येतो त्यावेळेस आपले माननीय अर्थमंत्री हे नेहमी आपल्या तिजोरीवर भार पडतोय किंवा सरकारकडे तेवढा पैसा नाही असं देखील दाखवण्याचा प्रयत्न करतात. परंतु भारतामध्ये सर्वात श्रीमंत राज्य हे महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्राच्या तिजोरीवरती कधीच कुठला भार येत नाही. सर्वात जास्त जीएसटीचं कलेक्शन देखील महाराष्ट्रामध्येच होतंय, सर्वात जास्त औद्योगिक धंदे देखील महाराष्ट्रामध्येच आहेत. परंतु शेतकऱ्यांच्या कर्जाचा ज्यावेळेस प्रश्न उपस्थित होतो त्यावेळेस यांना तिजोरीमध्ये असणारा पैसा दिसतो आणि तिजोरीचं कारण देत असतात हे लोक. मित्रांनो, एखाद्या बड्या उद्योगपतीचं जर कर्ज माफ करायचं असेल तर हे लोक करून टाकतात. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये चहूबाजूने सर्वांनीच आवाज उठवला पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे आणि त्यांची जी काही कर्जमाफी आहे यासाठी प्रयत्न केला पाहिजे. लवकरच bacchu कडू यांच्या आंदोलनाला यश येईल अशी इच्छा प्रकट करू. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.